आज आपण भोपळ्याचे वडे कसे बनवायचे याची रेसिपी पाहत आहोत. चला तर मग सुरुवात करूयात की हे वडे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि ते कसे बनवायचे. भोपळा खिसून घेतलेला आहे, हा कच्चाच खीस आहे, तो खिसून घेतलाय फक्त मी. इथे एक बाउल गूळ देखील खिसून घेतलेला आहे. तसंच आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. सध्या हे मी पीठ आहे ना ते दोन बाउल, हे जे बाउल आहेत ना ते ते मोजून दोन बाउल इथे मी पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बेसन पीठ एक चमचा लागणार आहे आपल्याला. तसंच इथे तांदळाचं पीठ आहे ना ते तीन चमचे लागणार आहे. बारीक रवा घेतलेला आहे तो देखील तीन चमचे लागेल. तसंच इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे. वेलची पावडर आपल्याला अर्धा चमचा लागणार आहे. जायफळ पाव चमचा आहे खिसून घेतलेला आहे. तूप एक चमचाभर लागणार आहे आणि याच्यामध्ये मीठ टेस्टनुसार टाकूयात. तर फ्रेंड्स, या भोपळ्यांच्या घारग्यांना भोपळ्याचे वडे असं देखील म्हणतात. तर तुमच्याकडे याला काही थोडं वेगळं नाव असेल तर तुम्ही मला ते कमेंट करून कळवलं तरी चालेल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे. आपण याच्यामध्ये जे तूप घेतलेलं आहे ना एक चमचाभर ते काढून घेऊयात. इथं हे तूप मेल्ट झालेलं आहे. आपण हा जो भोपळ्याचा किस घेतलेला आहे ना तो याच्यामध्ये टाकूयात. आपल्याला साधारणतः दोन मिनिटे हे तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. इथे आपलं हे छान असं तुपामध्ये परतून झालेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये ना हा जो गूळ घेतलेला आहे ना खिसून तो टाकणार आहोत. आपला जेवढा जो भोपळ्याचा खीस आहे ना तेवढाच आपल्याला गूळ देखील घ्यायचा आहे. मी हा गूळ खिसून घेतलेला त्यामुळे तुम्हाला तो दिसताना थोडा कमी वाटत असेल, पण तो खीस आणि गुळाचं प्रमाण दोन्ही सेम आहे. आपण हे हा जो गूळ आहे ना तो याच्यामध्ये छान असा मिक्स करून घेऊयात. हा गूळ थोडासा मिक्स झाला ना की हे मिश्रण आहे ना थोडंसं असं पातळसर वाटेल. तर आपल्याला हे पूर्ण असं सुक्कं देखील नाही करून घ्यायचं. हे पहा, दिसत असेल तुम्हाला लगेच किती ते पातळ झालेलं आहे. तर आपण हे साधारणतः थोडंसं सुकं होईपर्यंत परतून घेऊयात. जास्त असं कोरडं नाही करायचं, कारण आपल्याला याच्यामध्ये बसेल एवढंच पीठ मळून घेणार आहोत आपण म्हणूनसाठी. तसंच फ्रेंड्स, काही ठिकाणी हे भोपळ्यांचे घारगे आहेत ना ते लाटून देखील केले जातात किंवा पुरी टाईप असे लाटले जातात किंवा मग असे थापून देखील करतात. तर आपण त्यातलाच एक प्रकार आज बनवणार आहोत. फ्रेंड्स, इथे हे बघा दोन ते तीन, तीन मिनिटांमध्ये असं छान असं पातळसर झालेलं आहे. आपण याला थोडंसं आणखी दाटसर करून घेणार आहोत की हे असं छान शिजवून घेऊया जो खीस आहे तो गुळामध्ये.
आपल्याला हे परतण्यासाठी साधारणतः दहा ते बारा मिनिटे लागलेली आहेत आणि तुम्ही बघू शकत असाल गुळामुळे याला जे पाणी सुटलेलं आहे ना ते देखील छान असं याच्यामध्ये आठून गेलेलं आहे. हे आपल्याला ही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे याची. आता आपण या इथे काय करूयात, या स्टेजला गॅस बंद करूयात आणि आपण जायफळ घेतलेलं आहे ना ते टाकूयात आणि वेलची पावडर आपण हे गरम असतानाच याच्यामध्ये टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात, म्हणजे छान फ्लेवर येतो याचा. किंवा मग जर तुमच्याकडे सुंठ पावडर असेल ना तर तुम्ही ती वापरली तरी चालेल. आणि आपण आता हे छान मिक्स करून घेतलेलं आहे, आपण हे थंड करून घेऊयात. हे पहा, आपण जो खीस तयार करून घेतलेला आहे ना तर तो थंड झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये ना बेसन पीठ टाकूयात. त्यानंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. आपण याच्यामध्ये रवा टाकूयात. त्यानंतर तांदळाचं पीठ टाकणार आहोत. आपण काय करूयात, हे जे गव्हाचं पीठ आहे ना तर यातलं साधारणतः निम्मं टाकूयात. हे मिक्स करून घेऊयात सगळं हाताने आणि जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये गव्हाचं पीठ ॲड करत जाणार आहोत. हे पहा, जवळपास इथे जे मी गव्हाचं पीठ दोन वाटे घेतले होतं ना ते सगळं मला इथे लागलेलं आहे. आपलं पीठ इथे मळून तयार होत आलेलं आहे. पण आपल्याला काय करायचं आहे, एक चमचाभर तेल याला आपण लावून घेऊयात आणि परत एकदा छान असं मळून घेऊयात. आपल्याला हे जास्त पातळ किंवा घट्ट देखील नाही करायचं, मीडियम कन्सिस्टन्सी हवी आहे या पिठाची देखील आपल्याला, जेणेकरून याचे आपल्याला छान असे सुंदर असे वडे तयार करता येतील. फक्त याला तेल लावून आपल्याला आता दहा मिनिटं झाकून ठेवून द्यायचं आहे. हे बघा, इथे छान असं आपलं पीठ मळून हे तयार झालेलं आहे. इथे छान असं पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. मी काय करते, हे जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ना पातेल्यामध्ये, त्याच्यामध्येच हा पिठाचा गोळा आहे ना तो असा ठेवून देते आणि आपल्याला हे साधारणतः फक्त दहा मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. इथे दहा मिनिटे झालेले आहेत आणि आपण आपलं पीठ बघूयात. छान असं भिजलेलं आहे, हे बघू शकत असाल तुम्ही, छान सॉफ्ट झालेलं आहे. आणि फ्रेंड्स, जर तुम्ही हे पीठ जास्त वेळ ठेवलं ना मळून तर आपण याच्यामध्ये गूळ वापरलाय, त्यामुळे त्याला असं थोडंसं पाणी सुटू शकतं, थोडंसं पातळसर होऊ शकतं. त्यामुळे हे घेत भिजवलं ना की लगेच दहा मिनिटांनी लगेच करायला घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावरती हा जो प्लास्टिकचा कागद असतो ना तो घेतलेला आहे. आपण काय करूयात, हाताला थोडंसं तेल लावूयात. हे जे पीठ आहे ना यातली एक छोटी गोळी घ्यायची आहे तयार करून, आपल्याला असे गोल करून घ्यायचं आहे.
तुम्हाला वाटलं हे चिकटते तर तुम्ही हाताला परत तेल लावून हे असे हे वडे थापू शकता. आणि हे जास्त पातळ नसतात, जरा जाडच ठेवायचे असतात. काय होईल जर तुम्ही जर पातळ केले ना तर मग ते फुगणार नाहीत आणि ते कडक होतील. तर हे भोपळ्याचे वडे असतात ना किंवा घारगे, ते जराशी असे सॉफ्ट असतात खायला. हे बघा, सगळ्या बाजूनी सेम असं करून घ्यायचं आहे याला. आणि ना बरोबर इथे मधोमध याला असं होल करायचं आहे या पद्धतीने असं. म्हणजे हे झाले आपले भोपळ्याचे वडे. हे पहा, दाखवते मी. हे असंच आपल्याला इतकं जाड ठेवायचं आहे, जास्त पातळ देखील नाही करायचं. मी अजून एक दोन तुम्हाला तयार करून दाखवते. तोपर्यंत मी गॅसवरती तेल देखील गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आपण अगोदर प्लास्टिकच्या पेपरवरती वडे तयार केलेले, आता आपण लाटून देखील दाखवते मी तुम्हाला. हे लाटता देखील येतात आपल्याला. तुम्हाला जे सोपं वाटेल ना ते करा. आणि जर लाटले ना तर तुम्ही ते जास्त पातळ नका करू, कारण मग ते कडक होतील, यासाठी सांगतेय मी. हे एवढे इनफ आहे आपल्याला. हे असं ठेवलं तरी चालेल किंवा मग मगाशी जसं आपण इथे मधोमध होल केलं ना तसं केलं तरी चालेल. हे पहा, आपले सुंदर असे वडे इथे तयार होत आहेत. माझं तेल देखील इथे गरम झालेलं आहे. आपण आता हे तळून घेऊयात आणि राहिलेलं जे पीठ आहे ना याचं देखील मी तयार करून घेते. इथे तेल आपलं गरम झालेलं आहे आणि लगेच याला उलटायची घाई करायची नाही. थोडंसं सुरुवातीला मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि हे थोडंसं तेलामध्ये सेट झालं ना की नंतर आपण हे पलटी करून घेणार आहोत या पद्धतीने असं. नंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करूयात. फ्रेंड्स, आपण दहा मिनिटं पीठ यासाठी भिजवून दिलं होतं कारण आपण याच्यामध्ये रवा वापरला होता. आपण याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे, त्यामुळे याला छान असा लालसर रंग येणार आहे. आणि भोपळ्याचे वडे म्हटलं की याला मधोमध असं होल असतं. तुम्हाला नसेल आवडत नाही केलं तरी चालेल, पण एवढंच करा की लाटताना किंवा असे वडे थापताना जास्त पातळ करू नका, नाहीतर ते कडक होतील. अजून एखाद मिनिटभर आपण हे तळून घेऊयात.
आणि हे वडे तुम्ही असे देखील खायला खूप छान लागतात किंवा मग चहासोबत खाल्ले तरी चालेल, काहीच हरकत नाही. इथे आपल्याला छान असे भोपळ्याचे वडे, भोपळ्याचे घारगे काही म्हणू शकता तुम्ही. मस्त असं तळून छान त्याला लालसर रंग देखील आलेला आहे, तळून तयार झालेला आहे. अजून एक केलेला आहे ना आपण, तो देखील तळून घेऊयात. फ्रेंड्स, आपले इथे मस्त आणि गरमागरम असे भोपळ्यांचे घारगे बनवून तयार झालेले आहेत. तर फ्रेंड्स, रेसिपी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. तसंच तुम्ही वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.